नमस्ते. या भागामध्ये आपण profit and loss account म्हणजे काय हे समजून घेऊयात. Profit and Loss account हे आपल्याला थोडक्यात माहिती देतं की एका पर्टिक्युलर पिरियडमध्ये तुम्ही बिझनेसमध्ये किती profit म्हणजे किती नफा किंवा किती तोटा तुम्हाला झाला आहे, किती नफा कमवला आहे किंवा किती तोटा तुम्हाला झाला आहे. आता Profit and Loss account हे हे इनडायरेक्ट इन्कम स्टेटमेंट असतं. म्हणजे ह्याची सुरुवात ही तुम्हाला आधी ग्रॉस profit काढल्यानंतर करता येते. आता ग्रॉस profit म्हणजे काय? ग्रॉस profit म्हणजे तुमचं जे काही मेन बिझनेसचं ध्येय आहे, जो काही तुमचा मेन सेलचा कॉम्पोनंट आहे तो आणि त्या त्या त्यासाठी लागणारं रॉ मटेरियल हे प्लस मायनस केल्यानंतर जी काही येते ती ग्रॉस profit, ग्रॉस लॉस इथे ब्रॉट डाऊन केल्यानंतर हे इनडायरेक्ट स्टेटमेंट बनवलं जातं. म्हणजे Profit and Loss account मध्ये जे काही अकाउंट येतात हे तुमच्या डायरेक्टली बिझनेसशी निगडीत नसून इनडायरेक्टली तुम्हाला बिझनेस करण्यासाठी जे काही खर्च लागले किंवा इन्कम मिळालं त्याचं स्टेटमेंट तुम्हाला शो करतात. आता profit profit and loss account हे नॉमिनल अकाउंटच्या रूलप्रमाणे चालतं. म्हणजे debit all expenses and losses, credit all gains and incomes. म्हणजे डेबिट त्याला द्या जे तुमच्या बिझनेसमध्ये खर्च आहेत किंवा लॉसेस आहेत आणि क्रेडिट त्याला द्या जे तुमच्या बिझनेसमधलं इन्कम आहे किंवा उत्पन्न आहे किंवा जो काही फायदा आहे. म्हणजे ट्रेडिंग अकाउंटमधून जो काही तुम्हाला ग्रॉस profit आला आहे तो तुमचा क्रेडिटला येईल किंवा ट्रेडिंग अकाउंटमधून जो काही तुम्हाला ग्रॉस लॉस आलेला असेल तो डेबिटला येईल. सिमिलरली जे काही एक्सपेन्सेस, फॉर एक्झाम्पल सॅलरीज झाल्या, रेंट झालं, printing stationery, postage and courier, telephone and internet expenses, insurance expenses, repair, depreciation, interest, bank charges, general expenses, electricity, commission, advertisement, freight outward, discount allowed, travelling expenses, loss on sale of assets, bad debts, हे जे काही आहेत एक्सपेन्सेस किंवा लॉसेस हे तुमच्या सर्व डेबिटला येतात. आता एक कॉमन गोष्ट तुम्हाला यातून समजली असेल, हे सारे खर्च हे रिकरिंग खर्च आहेत, म्हणजे दर महिन्याला पुन्हा पुन्हा येणारे हे खर्च आहेत.
क्रेडिट साईडला बघूयात. By gross profit brought down म्हणजे मेन बुज बिझनेसचा जो काही आपल्याला सेल परचेस करून आलेला राहिलेली शिल्लक रक्कम profit आहे तो क्रेडिटला येईल. Similarly, rent received, discount received, commission received, interest received, profit on sale of assets, bad debts received, income from investment, miscellaneous income हे सगळं credit all gains and income nominal अकाउंटच्या रूलप्रमाणे क्रेडिटला येईल. शेवटी तुम्हाला जो काही नफा राहिलेला असेल तो net profit transfer to capital अकाउंटला करायला लागेल किंवा लॉस आला असेल तर net loss transfer to capital अकाउंटला करावं लागेल. ही संपूर्ण स्टेटमेंट हे पर्टिक्युलर पिरियडला पिरियडमध्ये जो काही आपल्याला profit किंवा लॉस झालेला आहे तो कॅल्क्युलेट करण्यासाठी केलं जातं. जनरली हे इयर एंडला केलं जातं. काही काही मोठ्या बिझनेसच्या केसेसमध्ये हे दर महिन्याला सगळं ॲनालिसिस करण्यासाठी केलं जातं.